पवारांना चिन्ह मिळालं. योगायोग असा, पवारांची तुतारी असो की मग ठाकरेंची मशाल, दोन्ही विजयाचे प्रतीक. मुद्दामहून पवारांना चिन्ह देण्यात दिरंगाई केली, पण ज्या दिवशी मिळालं तिथूनच सुरुवात झाली. रायगड, तिथून तुतारी वाजणार. पहिला ट्रेलर अमोल कोल्हेंच्या आवाजात लॉन्च. ठाकरेंपेक्षा पवारांना जड जाईल, कारण ठाकरेंनी मशाल चिन्हावर पहिला आमदार निवडून आणलाय. नेमकं घडलंय का? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला तुतारी हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. तुतारी ज्यावेळी कुठलंही युद्ध सुरू करायचं असेल त्या अगोदर तुतारी वाजवूनच या विजयाला सुरुवात केली जाते. पहिली गोष्ट म्हणजे तुतारी या चिन्हाचं लॉन्चिंगच रायगडावरून होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिथून सुरुवात केली तिथूनच सुरुवात ही शरद पवार करणार आहेत. असो, हा झाला एका प्रकारे चिन्हाच्या लॉन्चिंगचा भाग. परंतु काही प्रमाणावरती जर विचार केला तर शरद पवारांना जडत जाईल. त्या अगोदर थोडक्यात हिस्ट्री काय ती हिस्ट्री समजून घेऊयात. शरद पवारांनी 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. मात्र 2023 मध्ये या पक्षामध्ये फूट पडली. अजित पवार एक मोठा गट घेऊन वेगळे झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवारांना मिळालं आणि 1999 साली ज्या घड्याळावरती शरद पवार यांनी आपल्या निवडणुकीला आपल्या पक्षाला सुरुवात केलेली होती ते चिन्हच मिटलंय. आता पुन्हा 2023 मध्ये ठाकरेंची मशाल आणि पवारांची तुतारी यांची दोन्ही पक्षांची सुरुवात अशा पद्धतीने झाली आहे. यावरतीच युगेंद्र पवार यांनी एक फेसबुक पोस्ट केली आहे. दिल्ली पुढे न झुकण्याचा छत्रपती शिवरायांनी शिकविलेला स्वाभिमान बाणा जपण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय अशी पोस्ट युगेंद्र पवार यांनी केली आहे. दरम्यान तुतारी हे पक्षचिन्ह मिळताच नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी या सोशल मीडिया हँडलवरून अमोल कोल्हेंच्या आवाजामध्ये आता घड्याळामध्येच तुतारी वाजणार अशा शब्दामध्येच तुतारी या चिन्हाचं लॉन्चिंग करण्यात आलंय. दरम्यान सध्या बारामती लोकसभा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. बारामतीमध्ये तुतारीचा प्रचार करणं गरजेचं आहे, त्यासोबतच उभ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा. मग असं असताना आता ठाकरेंना मशाल हे चिन्ह लवकर मिळाल्यामुळे ठाकरेंच्या मशाल चिन्हाचा प्रचार तुलनेमध्ये बघितला तर खूप जास्त झालेला आहे. एवढंच काय तर ठाकरेंनी मशाल या चिन्हावरती एक आमदाराला सुद्धा निवडून आणलेला आहे. परंतु पवारांचीही आता पुन्हा एकदा झिरोपासून सुरुवात आहे. आज रायगडावर तुतारी या पक्षचिन्हाचं अनावरण होणार आहे, इथपासूनच सुरुवात होणार आहे. परंतु एकंदरीत जर बघितलं, ठाकरेंना मिळालेली मशाल आणि शरद पवारांना मिळालेली तुतारी हे दोन्ही पक्षचिन्ह भाजपाला अडचणीत आणणारेच ठरतात, कारण दोन्ही पक्षचिन्हांचं महत्त्व सुद्धा तसंच आहे आणि लोकांपर्यंत ते सहजासहजी पोहोचवलं सुद्धा जाऊ शकतं, कारण सोशल मीडिया. आता राहिला प्रश्न ग्रामीण भागातला, पण तिथे मात्र कस हा काही जरी झाला तरी पवार आणि ठाकरेंना लावावाच लागणार आहे. असो, पक्षचिन्ह मिळताच पवारांनी डाव टाकायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे भाजप आणि अजित पवार यामध्ये आणखीनच अडकत जाणार आहेत. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.